तुमचे जे कर्मचारी आहेत हे वेळेवर मीटिंग घ्यायला येत नाही कार्यालयामध्ये बसून तो जो ग्राहक आहे त्या ग्राहकाचं नाव घेऊन तुम्ही अंदाजे बिल पाठवू देता आणि आमचा सामान्य नागरिक ते लाईट फी भरू शकत नाही सरकारची ही भूमिका आहे या भूमिकेला विरोध करतो आम्ही आणि आमचं निवेदन आहे की आमचे जे जिल्ह्या आहे ते तुम्ही लावून दिलं पाहिजे आम्ही ह्या गोष्टीची नक्कीच सांगत आहोत की कोणीही वीज चोरी करू नये ग्रामीण भागामध्ये गावकड्यामध्ये जे काय आक्षेप आहेत त्यांना पण आम्ही सांगितलं आम्ही सर्व नागरिकांनी सांगितलं आहे की ही जी वीज आहे ही सरकारची ती आपलीच आहे त्याचा योग्य वापर आपणच करायचा आहे म्हणून आकडे वगैरे हो टाकू नका केबल केबल तो तो केबल ते केबल लाईन सुरू आहे त्या केबल लाईनला आमचं समर्थन आहे आम्ही सर्व त्याला सपोर्ट करतो की तुम्ही केबल लाईन टाकली पाहिजे पण स्मार्ट फिटर लावता कामा नये जर तुम्ही केबल लाईन टाकली आणि सर्व तो मागे त्याला मीटर दिला आणि वेळेवर जर तुम्ही रिटी घेतलं सर्व आमचे शेतकरी कामगार सर्व डहाणू तलाशी आणि संबंध हा इथे फक्त डहाणू पार्दर्शनसाठी हा संपूर्ण महाराष्ट्राचा हा विषय आहे आणि म्हणून आजचा हा जो आंदोलन आहे हे आपण अशाच पद्धतीने घोषणा देत आपण डहाणूच्या एमएसीसी कार्यालयावर घेऊन राहणार आहोत त्यांना आपण निवेदन दिलं आहे आमचा मोठं आहे आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या मागे केल्याशिवाय आम्ही तिथून उठणार नाही अशी आपली भूमिका आहे आपली भूमिका काय की तुम्ही आम्हाला एक टाईम बाउंड दिला पाहिजे एक वेळ दिली पाहिजे जे काही मीटर आम्ही लावले तर या या काळजीपर्यंत आम्ही ते काढून घेऊ आणि तो आमचे जे चुले मीटर आहे ते तुम्हाला लावून देऊ हे आम्हाला लेखी स्वरूपात दिलं पाहिजे आणि हे काही मीटर लावण्यासाठी येतात किंवा रिडी घेण्यासाठी येतात तर एन एस सी पी ने त्यांच्या कर्मचाऱ्यांना आयडी कार्ड दिलं पाहिजे त्यांच्या त्याच्यावर नाव ऐकलं पाहिजे लिहिलेलं की बाबा हा एम एस सी पी चाच अधिकारी आहे किंवा कर्मचारी आहे आज पण येईल पण येऊन मीटर लावून दे हे काय योग्य नाही ही भूमिका आपली आहे आणि ते म्हणतात का मीटर लावले हा आमचा अधिकार आहे आम्ही कधी येऊन आणि कधीही लावतो देऊ हे आम्ही चालू देणार नाही हे आज आपण त्यांना ठणकावून सांगणार आहोत आणि खूप महत्वाची गोष्ट की त्या गावामध्ये किंवा शहरामध्ये पण त्याच्यातही तुम्ही मीटर लावायला जाणार आहात त्याला आज त्या सूचना दिली पाहिजे की आमच्या एम एसी बीचा अधिकारी कर्मचारी तुमच्याकडे मीटर लावण्यासाठी येणार आहे तो जर घरामध्ये नसेल घराकडलं काय असेल तर कधीही मीटर लावता दिले कामान आहे त्या घरच्या कुटुंब कुटुंबातील कोणती व्यक्ती असेल तरच तो मीटर लावला पाहिजे अशा प्रकारच्या काही मागण्या आज आपण त्यावर एम बी कार्यालयावर घेऊन जाणार आहोत आणि म्हणून सर्वांना तुमचा मी धन्यवाद म्हणे ज्या आज शेतकरी आलेला आहे त्यांची नोकरी चालू आहे मागणी सुरू आहे तरी सुद्धा या जिल्ह्याच्या झळा या सर्वांना लागतात सर्वांना आहेत आणि म्हणून तो शेतकरी सुद्धा आज आलेला आहे कामगार आलेला आहे आमच्या भगिनी सर्व आमच्या बहिणी या ठिकाणी आलेल्या आहेत शहरी भागातला रहिवासी सुद्धा या ठिकाणी आलेला आहे कारण जरी हा माहिती कमी तुम्ही पक्षाच्या नेतृत्वाखाली मोर्चा असला तरी याच्या झळा या सर्वांना बसतायत आणि म्हणून नागरिकांना आमची विनंती आहे का तुमचं सहकार्य आम्हाला असलं पाहिजे तरी हा मोर्चा आम्ही घेऊन देत असलो तरी तुमच्या सर्वांसाठी आम्ही हा लढा घेतलेला आहे शहरात म्हणा किंवा ग्रामीण भागात म्हणा स्मार्ट मीटर ह्याला आम्ही परवानगी देणार नाही आणि जर तुम्ही लावू नका अशा प्रकारची मागणी आपण घेऊन चाललेलो आहोत म्हणून धन्यवाद आपण असं वाटतं की आपल्याला मोर्चा हा सुरू केला पाहिजे